ती जोडी ती त्यांनी आपली बहीण त्याला दिली, म्हणजे किती प्रेम असेल सुभद्रा. तर असं हे प्रेम भगवंताविषयी आपलं निर्माण होणंही गरजेचं. म्हणजे या सगळ्या गरजा, या सगळ्या गोष्टी अभ्यासानंतर आपल्या लक्षात आल्या पाहिजे की त्या उत्तरच्या उच्चतम अवस्थेला पात्र होण्यासाठी आपली स्थिती देखील आपण ती सुधारता सुधारली पाहिजे. व्याही समतोमुळीचा करावा. जर तुम्ही गरीब असाल आणि
कोट्याधीश अब्जोधीश करत असाल तर तोंड घशी पडल्याशिवाय राहणार नाही. त्याच्या घरी दिवाळीतनं एकदा गेलं तरी तुमचं घरदार विकून त्याच्या घरी गेला तरी त्याचा मानमत्रा पूर्ण होणार नाही. कारण त्यांनी तुम्हाला जर सोन्याच्या पिशव्या बिस्किटं भरून किंवा सोन्याचे दागिने भरून पिशव्या आणल्या असतील तुमच्या घरी येताना, आणि तुम्ही त्याच्याकडे जाताना काय नेणार? तुमचं घरदार विकून जरी गेला तरी सुद्धा. म्हणून जसं व्याही हा तोडीचे करावेत, संबंध तोडीचे करावे, जोडीचे करावे, हा समाजशास्त्राचा नियम आहे. भगवान कृष्णाने सांगितलेले नियमावली आहेत. हां, त्या पद्धतीने साधनासुद्धा त्याच पद्धतीने करावी लागते. महाराज, तुम्हाला भगवंताने कुठल्या स्थितीत ठेवलेली आहे, कुठल्या संप्रदायात पाठवलं आहे, कुठल्या स्थितीत पाठवलेलं आहे, हे तुम्हाला तुमच्या पूर्वसुकृतानुसार लाभलेलं आहे. आता फक्त तुम्हाला करणं आहे. उगीच तुम्ही ब्रह्मसंप्रदायात राहणार आणि तिथे तिसऱ्या संप्रदायाचे गुणगान गाणार किंवा इकडे लक्षाने तो कसा करतो. जसं ते लहान मुलं बघत, आईने सगळ्यांच्या ताटात सारखं वाढलेलं असतं, तरीसुद्धा तो स्वतःच्या ताटात पाहत नाही. त्या आईचा लाडका कोण आहे तो त्याच्या ताटात पाहतो काय वाढलेलं आहे. हां, मग ज्यावेळेस खात्री होती की अरे नाही सगळे सारखेच पदार्थ आहेत, आणि शिवाय मी मागितलं एक्स्ट्रा तर आईने मला दिलं. तोच प्रकार याच्या नामस्मरणाच्या बाबतीत, अनुसंधानाच्या बाबतीत, भगवंताच्या बाबतीत आहे. आणि म्हणून भगवंत या ठिकाणी सांगतात माझे अनुसंधाने वेण स्नान संध्या जप तप दान. हे बघ उद्धवा, तुला मी जे सांगायचं ते आजपर्यंत सांगितलं, सगळं काय सांगितलं, भेद असा काही ठेवलेलाच नाही. काय भेद ठेवला मी तुला? काहीच काहीच माझ्या हातचं बाकी ठेवलेलं नाही की तू आणि मी एकच आहे हे तुला सांगितलेलं आहे. मी मी परमपिता परमेश्वर सोहम हंसा. हा आत्मतत्व आणि परमात्मतत्व हे एकच आहे. मग कृष्णाने उद्धवाला सांगितलं म्हणून कृष्णाने उद्धवावरती उष उद्धवाने कृष्ण उद्धवावरती उद्धवाने उद्धवाने कृष्णावरती अर्जुनाने कृष्णावरती विश्वास ठेवला. का विश्वास ठेवला? तर का विश्वास ठेवण्याआधी काही फार मोठे सा दिव्य अनुभूत्या थोडी दिल्या होत्या, साध्या साध्या अनुभूत्या दिल्या होत्या, साधे साधे संसारातले अनुभव दिले होते. मग ते अनुभव आपल्याला सुद्धा आपल्या गुरुदेवाने दिलेत की.
असं कुठला साधक आहे जी भगिनी आहे, गुरु भगिनी, ज्याच्या जीवनामध्ये बाबांनी एकही संकट टाळलं नाही किंवा एकतरी संकट टाळलं नाही असा अनुभवच नाही. प्रत्येकाला बाबांनी भरभरून दिलं. एकतर त्याला आणि संकटातनं टाळ, त्याची कुठली तरी इच्छापूर्ती आजपर्यंत केली. मग का प्रत्येक सेकंदाला तुमची इच्छापूर्ती पूर्ण करायची का? हां, किंवा प्रत्येक तुमचं मागणं पूर्ण करायचं का? तुम्ही उगीच आपलं म्हणत असाल की बाबा आता माझ्या घरी मग स्लॅब तर नाहीच आहे आणि मला मुलं आहेत पाच आणि माझ्या खोल्या आहेत दोन आणि मला त्या रिलायन्ससारखा बंगला बांधून द्या, अंबानीसारखा. रोज बाबांच्या मागे लागतो, बाबा मला त्या अंबानीसारखा बंगला द्या की बांधून. तुम्हाला काय शक्य? या त्रिभुवनाचे राजे तुम्ही. जो भगवंत तुमचा ऐकतो, कुबेर तुमचा ऐकतो. तुम्ही म्हणता की मी आम्ही मनात आणलं तर काही करू शकतो, मग द्या की जरा त्या रिलायन्स अंबानीसारखा बंगला द्या की मला. तर नाही देऊ शकत, असूनसुद्धा नाही शकत. क्षमता आहे देण्याची तरीसुद्धा, कारण तो विधात्याच्या कार्यामध्ये हस्तक्षेप केल्याचं कारण होतं ते. आणि म्हणून या गोष्टी घडत नसतात. म्हणून या सगळ्या गोष्टीला प्रत्येक पाऊल टाकायला गणित आहे. तुमचं आताचं कर्म, पूर्वाश्रमातलं गण कर्म, तुम्ही केलेले वर्तमान काळात काळात केलेले प्रयत्न, वर्तमान काळात केलेली साधना, वर्तमान काळामध्ये साधना केली चांगली केली तर तो भगवंत अनुभूतीला येतो. म्हणजे वर्तमान काळामध्ये सुद्धा तुम्ही चांगलं कर्म केलं, चांगलं शिक्षण घेतलं, चांगला व्यापार केला, चांगली नोकरी केली तर तुमच्या वाटेला ते माईक सुख येतात. कारण माईक सुख काय एवढं रस्त्यावर पडलेले आहेत काय? हो, ती माया ब्रह्माला नाकी नऊ आणते, माया ब्रह्माला नाकी नऊ आणते. मग त्या मायेचं सुख तुम्हाला आम्हाला सहजासहजी कसं सापडेल? हां, फक्त ती मग अशी जे रगे लोक राहतात किंवा ज्या ओरिजिनलच त्यांचं पुरं सुकृत चांगलं आहे तरीसुद्धा त्यांच्या नादी लागते. त्यांना माहिती आहे हे गरीब आहे, त्यांना कशात काही मिळत नाही, कुठे यांच्या नादी लागायचं. <laughs> ह्याला एक फटका मारला हा अहंकाराचा, क्रोधाचा, कामाचा, लोभाचा, तर हा चारही मुंड्या चीत होतो. पण ह्याच्यापेक्षा काही मगरूर लोक राहतात. आपण पाहतो राजकारणामध्ये इकडे तिकडे फार मोठी मोठी लोक राहतात. तसं या क्षेत्रामध्ये फार मगरूर लोक राहतात, काही केला घाबरता घाबरत नाही. आणि म्हणून त्या लोकांसाठी मग माया त्यांच्या कुठे नादी लागते. अज्ञानाच्या सज्ञान अज्ञानाच्या न लागे पाठी सज्ञानाच्या झोंबेकंठी. मायेचं गणितच ते. म्हणून भगवंतानी इथे सांगितलं की उद्धवा माझ्या अनुसंधाने विण स्नान संध्या जप तप जाणे. बघ बाबा, तू मी तुझ्यात माझ्यात फार सख्य आहे तरीसुद्धा भक्ती सुटणार नाही. तरच ब्रह्ममुहूर्ताला उठावं लागेल, नाही उठला तर झक मार. मला म्हणतोय का दुपारून अभ्यास कर, शिफ्टला जातो, कर अभ्यास. आणि दुपारी किती वर्ष आणि किती महिने तप करतो बघ, तुला ब्रह्ममुहूर्ताची सर येते का?
तुम्हाला नाही म्हणणार नाही देव. ब्रह्ममुहूर्ताला उठू नको बाबा, माझी तर आता सेकंड शिफ्ट आहे, थर्ड शिफ्ट आहे, उठू कसं? अरे नको उठू ना, का तुला गव्हर्नमेंटने बांधून घेतलेलं आहे का व्यापाऱ्याला आणि नोकरदारांना की तीनशे पासष्ट दिवस तुम्हाला बांधून घेतलं? आठवड्यातनं एक दिवस मिळतो, पंधरा दिवसातनं दोन दिवस मिळतात. हां, कोणाच्या मैतीला जातात, कोणाच्या याला जातात, त्यावेळेस दिवसभर सुट्टी काढतात. झोपा की उठा की ब्रह्म, म्हणजे गणित आपल्याच हातात आहे. म्हणून कोणी लपंडाव करण्याचं कारण नाही. ब्रह्ममुहूर्ताला उठून जो अनुभूती घेण्याचा प्रयत्न करतो त्याला अध्यात्माची पावलं लवकर लवकर चालता येतात. जो आपल्या मनानेच पर्याय गुरुदेवांच्या समोर ठेवतो मग तोच आपल्या हाताने तो मार्ग खडतर बनवतो. मार्ग इथून तिथपर्यंत जाताना एक सरळ मार्ग आणि एक खाच खडगे. तर खाच खडगे म्हणजे आपण आपल्या विचारांची धुरा आपल्या गुरुदेवांसमोर मांडतो. ओ बाबा जरा जरा मला सुटसाण द्या की बाबा. का रे बाबा? नाही, सकाळी सहा वाजता उठून दुकान उघडावं लागतं, त्याच्यामुळे पहाटे चार वाजता पाच वाजताच उठावं लागतं, आंघोळ इंघोळ करून सगळं. मग त्याच्यामुळे द आणि रात्री अकरा वाजता येतो, बारा वाजता जेवतो. बारा वाजता जेवलो की चार तासात काही पचत नाही. मग ब्रह्ममुहूर्ताला उठणार कसं? अजीर्ण होणार. म्हणून काय उठू शकतो, जरा सुटसाण द्या दिवसा. ठीक आहे बाबा, तू दिवसा कर अभ्यास, दिवसा कर अभ्यास. म्हणून मगाशी सांगितलं की अनुभूती याला कालखंड लागेल, खूप कालखंड लागेल. म्हणून भगवंत जे सांगतात, गुरुदेव सांगतात ते ऐकणं गरजेचं असते. आणि म्हणून उद्धवाला सांगितलं माझ्या अनुसंधाने वेण, अनुसंधान. हां, तुका आकाश एवढा, तुका अणुरेणू एवढा. तुकाराम महाराज आकाश एवढे पण आहेत आणि तुकाराम महाराज अणुरेणू एवढे पण आहे. म्हणजे अणु म्हणजे या विज्ञान क्षेत्रामध्ये त्याच्यापेक्षा सूक्ष्म वस्तू नाही, त्याला म्हटलेलं आहे अणु. अमिबा वगैरे हे जे आहेत त्याच्यापेक्षा सूक्ष्म वस्तू नाही. मग असा हा अनुसंधान, मग तसं संधान लागायचं म्हणजे काय? तर बाबांनी सहज सांगितलं, साधू बाबांनी, त्या ओढ्याला जाऊन ये रे, अनुसंधानाचा मार्ग सांगितला. म्हणजे सूक्ष्म हो, सूक्ष्म हो, सूक्ष्म हो, इथेच बैस, पण त्या ओढ्याचा कानोसा घे. मग तो कानोसा डायरेक्ट तिथे जंप मारणार का? ओ आपल्याला उंची आपली सहा फूट आणि आपण जास्तीत जास्त एक फुटाची लांब उडी मारू, दोन फुटाची मारू, तीन फुटाची मारू, चार फुटाची मारू, पाच फूट, सहा फूट. आपली उंची सहा फूट असताना आपण बारा फुटाची उडी मारणार का? मग प्रॅक्टिस करावी लागेल. हां, मग ती उडी मारताना प्रॅक्टिस करावी लागेल. म्हणून कुठलंही अनुसंधान साध्य करताना स्टेप बाय स्टेप, हळूहळू हळूहळू हळू. आणि म्हणून त्या पद्धतीचं अनुसंधान सा अनुसंधान जर साध्य करायचं असेल तर आधी व्यवस्थित स्टेप बाय स्टेप तुम्हाला ध्यान करावं लागेल. आणि त्या ध्यानामध्ये दिवसेंदिवस जशी प्रगती होत राहील, सद्गुरूंशी जशी तुमचे हितगुज चालू राहत राहील, तसं स्टेप बाय स्टेप तुम्हाला अनुसंधानाकडे थोडं थोडं हळूहळू जाता येईल.
आता मगाशी मी सहज म्हणालो की हात हलवा, पाय हलवा, कपालभाती केला, अनुलोम केला. ज्यांनी पहिल्यांदा ऐकलं असेल ते म्हणाले काय नाटक नवीनच. हां, हात हलवा, पाय हलवा, पोट हलवा, मागे पुढे करा, हे करा, ते करा. अरे अनुसंधान साध्य करायचं आहे ना, मग तेवढी सूक्ष्मता यावं लागेल. जसं वय होत जातं, जसं शरीर वाढत जातं, तसे सगळे इंद्रिय गलितग्राण होत जातात. साधा श्वासोश्वाससुद्धा घेता येत नाही. लहान हे आता बसलेला मुलगा हे दोन तास असं कंटिन्यू पळत राहील, पण तुम्हाला जर शंभर मीटर पळायचं लावलं तर फुसफुस कराल तुम्ही, जिना गेला म्हणजे तुमची सगळी इंद्रिय गलितग्राण झालेली आहेत. तुम्ही श्वासोश्वाससुद्धा एवढा त्या श्वासोश्वासाच्या नलिकेमध्ये आणि त्या अन्ननलिकेमध्ये एवढा तो काय म्हणतात त्याला चरबी म्हणू किंवा हवेचा मार्ग रोखलेला आहे. मग त्याच्यासाठी आपल्याला त्या हे प्रयत्न करायला लागतं. त्यांना काही गरज नाही कपालभाती अनुलोम बैसरे ध्यानाला बाळा गोंजारलं गिंजारलं जो बसेल आणि लागला अनुसंधान तर तीन तास चार तास पाच तास पण उठणार नाही. हात नाही दुखणार ना पाय नाही दुखणार, कारण सगळी नवीन संपत्ती आहे. हां, शरीरा नावाची संपत्ती नवी आहे, हात नवीन आहे, पाय नवीन आहे, डोकं नवीन आहे, श्वासोश्वास नवीन आहे, नलिका नवीन आहे, सगळं काही नवीन आहे. आणि मग त्या नवीन संपत्तीमध्ये म्हणून तुम्हाला ज्या क्षेत्रात ज्या कालखंडामध्ये ह्या सगळ्या गोष्टी साध्य झालेल्या त्या भगवंताचा उपकार मारा. आणि भगवंत सांगतात की माझ्या अनुसंधाने विण, त्या अनुसंधानाशिवाय प्राप्ती नाही. म्हणून तुम्ही खाटीवर बसा, पलंगावर बसा, असे बसा, तसे बसा, त्या भगवंताला अनुभवण्याचा प्रयत्न करा. आता आपण ध्यान करताना अनुसंधान म्हणजे काय, त्या भगवंताचं अतिसूक्ष्म स्वरूप जे आहे ते त्याचं मूळ स्वरूप आहे. मग ते नादाच्या बाबतीत म्हटलं तर नाद ब्रह्म त्याचं मूळ स्वरूप आहे. कोणतलं ओंकार, ओम हे भगवंताचं मूळ स्वरूप आहे, नाद ब्रह्म रूप आहे. मग ते ऐका बरं, तुम्हाला येतो का आता इथे या इथला ओम आवाज येतो ऐकायला? ओम येतो ऐकायला? येतो. म्हणजे ऋषींनी जे ऐकलं ते असं आहे आणि ते कृत्रिम रूपात तुमच्या आमच्या समोर ठेवलं. मग कृत्रिम रूपातच आपण आयुष्य घालवायचं का ते ऐकण्यात? मग हा ओम खरोखर ऐकायला मिळतो ना, मग त्याच्यासाठी आपल्याला माझ्या अनुसंधान अनुसंधान करावं लागेल. म्हणजे खूप ध्यानाच्या अवस्थांतर करावं लागेल. स्थूल देहातून सूक्ष्म देहात, सूक्ष्म देहातून कारण देहात, कारण देहात, म्हणजे तुम्हाला एक एक देहाचं निरसन करावं लागेल. अतिशय सूक्ष्म. एकदा का ध्यानाला तुम्ही सहजतेने आव आणू नका, ताव आणू नका, सहजतेने.
सूक्ष्म सूक्ष्म होण्याचा प्रयत्न करा. तुमचा श्वासोश्वास घेताना तुमचा श्वासोश्वासाची सुद्धा तुम्हाला अडचण झाली पाहिजे, त्याची गती समजली पाहिजे. आपण त्याचा तो घेताना सुद्धा आपल्याला पूरक कुंभक रेचक त्याची सुद्धा अडचण होते. एवढं अनुसंधान करताना आणि मग त्यावेळेस टाचणी पडली तरी बॉम्बस्फोटसारखा आवाज होतो, किंवा कोणी अचानक ध्यानाला बसल्यानंतर वाचलं तर त्याच्यामध्ये महाविस्फोट होतो. ही त्या अवस्थेची लक्षणं असतात. आणि म्हणून मग गुरुदेव काय करतात, अशा साधकांना योग्य ठिकाणी घेऊन जातात आणि तिथे पहारेदार होतात. हां, तू बैस आतमध्ये, मी पहारा करतो. गुरुदेव त्या पद्धतीने करतात. ते अनुसंधानाकडे जाण्याचा प्रयत्न. विषय खूप मोठा आहे, पण आज आपल्याला भुका जेवण करायला जायचं आहे आणि म्हणून फक्त उद्धवाचं तेवढं एक एकनाथ भागवतले खूप चांगली ओवी आहे ज्याच्यात पूर्ण आयुष्य आपलं जाऊ शकते की देवाची द्वारी उभा क्षणभरी तेणे मुक्तिचारी साधिला. एक तरी ओवी अनुभव आहे. तसं नाथा भागवतातली सुद्धा माझ्या अनुसंधाने वेण स्नान संध्या जप तपदान अवघीच धर्म जाण. स्नान असू द्या, तुम्ही गंगेला गेला, काशीला गेला, इकडे गेला, समुद्राला गेला, सगळ्या नद्या कुठे मिळतात? अरबी समुद्राला मिळतात, तो म्हणे नाही पॅसिफिकला मिळतात, तो म्हणजे अटलांटिकाला मिळतात. विमानाचा खर्च करतो आणि अटलांटिकाला जाऊन तो म्हणेल नाही अख्ख्या विश्वाच्या नद्या त्या अमुक ठिकाणी मिळतात. मग त्या महासागरात जरी जाऊन आंघोळ करून आला तरी अनुसंधान साध्य होणार नाही. हा शुद्धीकरण होऊ शकते कमी अधिक प्रमाणामध्ये, पण अनुसंधान साध्य करण्यासाठी प्रयत्नाची पराकाष्ठा लागते. मग फक्त अनुसंधानासाठी अनुसंधानाचा प्रयत्न केला नाही, हे वरकड बाहेरचे प्रयत्न केले, किती केले तर उपयोग नाही हे भगवंताला सांगा. म्हणून नुसत्या तीर्थस्थळी जाऊन, कारण भगवंताने सगळ्यांना दिलेलं आहे. मला सांगा, तुमच्या नावावरती बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये गेला, बँक ऑफ महाराष्ट्र काय देते? लोन देते, पैसे देते, पैसे वाटप करते. एखादा म्हण एखाद्याला ज्याचा काही अभ्यासच नाही तो म्हणाल की हे चार भिंतीचं घर आहे राव, इथे लोक जातात, नोटाचे बंडलचे बंडल आणतात, कोणी पोतं नेतं, कोणी पिशवी नेते, कोणी, अरे पण तू जा, तुला देतं का बघ बरं, ती ते तुला <laughs> गेटच्या आतमध्ये पण घेणार नाही. म्हणजेच भगवंताने भगवंताचं नामस्मरण करत असताना प्रत्येकाला अधिकार दिलेले आहेत. कोणाला? त्या माझ्या स्वरूपाची ओळख होण्यासाठी किती त्याच्याकडे संपत्ती द्यावी की त्यांनी मला द्यावी. म्हणजे भगवान परमपिता परमेश्वराने यांच्याकडे दिली की माझ्याकडे येण्यासाठी एक लाख रुपये लागतात, तर भगवंताने त्यांच्याकडे एक हजार रुपये दिलेस, म्हणजे एक हजार रुपयामध्ये आपल्याला त्या भगवंताची ओळख होणार नाही. म्हणजे यांच्याकडची संपत्ती आपल्याला कमी पडते. म्हणजेच स्नान संध्या जप तप दान ह्या लोकांकडच्या संपत्त्या आपल्याला कमी पडतात. मग खरी संपत्ती कोणाजवळ आहे तर गुरुदेवांकडे. आणि म्हणून गुरुदेव आपल्याला त्या बोटाला धरून कसे दाखवू तुला गुरुच्या मुला, बोटाला धरून ते दाखवतात की या पद्धतीने आचरण कर. म्हणून महाराजांनी सांगितलं की तुम्ही करा सगळे कार्य, तीर्थयात्रा करू नका असं नाही, पण तीर्थयात्रेला गेला तर मग ब्रह्ममुहूर्त विसरू नका ना. <laughs> तीर्थयात्रेला गेला तर ध्यान विसरू नका, कीर्तन करा ना, दररोज कीर्तन, पण कीर्तनाच्या एवढ्या नादी लागू नका की <laughs> ध्यानच विसरलं तुमचं.
कीर्तन करा ना, लागू नका.
जो मूळचा पिंड आहे तो पिंड टाकून देऊ नका.
तुमचा पिंड आहे
तुम्ही भजन एवढं करू नका की मूळचं पिंडच टाकून देऊ नका.
करू नका, टाकून देऊ नका.
म्हणजे तुम्हाला ज्या ज्या गोष्टी तुमच्या पूर्वसुकृत, म्हणून महाराजांनी सांगितलं आहे, अधिक वेळ घेत नाही, क्षमा असावी.
मला ज्या ज्या गोष्टी
एक कार्यक्रम आहे, सात तारखेचं लग्न आहे आणि म्हणून उद्धवासारखं ध्यान, उद्धवासारखी भक्ती आणि कृष्णासारखा भगवंत आपल्या वाट्याला आला तर आपल्या जीवनाचा उद्धार झाल्याशिवाय राहणार नाही.
लग्न आहे, ध्यान, भगवंत झाल्याशिवाय कर्म
फक्त कर्म आणि प्रयत्न आपल्या आपल्याला करावे लागणार आहेत आणि ते आपण करूया.
आपण
तुम्ही सर्वजण खूप सुज्ञ आहात, हुशार आहात आणि स्वस्वरूप शोधक साधक संस्थेचे सभासद आहात, शिष्य आहात.
हुशार आहात शिष्य आहात, ही आपली
त्यामुळे ही आपली परंपरा खूप मोठी आहे, खूप महान आहे आणि याच्यामध्ये जो उतरेल आणि आंघोळ करेल तो तृप्त झाल्याशिवाय राहणार नाही.
महान आहे. झाल्याशिवाय
हे त्रिवार साच आहे. आता एक लग्न आहे सात डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी चार वाजता.
चार वाजता हे आहे
तर हे आहे कुंजीर, आपले कवाष्टेताईंची जावई नाही का, त्यांच्या मुलीचं लग्न आहे.
त्यांच्या लग्न आहे.
हे लग्न सात तारखेला आहे आणि लग्नाचं स्थळ आहे निसर्ग गार्डन मंगल कार्यालय, अवसरी खुर्द, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे.
लग्नाचं स्थळ आहे तालुका
सात तारखेला अजून एकदा दोनदा वाचून दाखवल्या जाईल. तर या जी जी लग्न असतात त्या त्या पद्धतीने नोकरी, काम, धंदा, शेतीवाडी, तुमचे सगळं गोष्टी सांभाळून जाण्याचा प्रयत्न करत राहा.
सांभाळून
जे शक्य असेल तिथे तिथे जाण्याचा प्रयत्न करा, कारण हे सर्वजण आपलेच असतात. आपण तिथे गेलो तर त्यांच्या कपाळावरती आठ्या काही पडत नाहीत, आनंदच होतो की माझा गुरुबंधू आला, मोठ्या प्रेमाने स्वागत करतात. म्हणून आपण तिथे मला स्पेशल निमंत्रण दिलं नाही हा भाव मनामध्ये आणण्याची काही आवश्यकता नाही. आपण जर एक दुसऱ्यावरती प्रेम केलो तर त्या भगवंतावरती प्रेम करता येईल, हा त्याच्या पाठीमागचा उद्देश आहे. म्हणून जे आपल्यावरती चिडतात, रागवतात त्यांच्यावर आपण आवर्जून आपल्या प्रेमाचा मुखवटा न्यावा, नाही तर मग तो आपल्यावर रागवणार आहे, चिडणार आहे आणि त्याच्यापुढे आपण त्याच्यापेक्षा दुप्पट खाऊट चेहरा केला तर काय, तर ते योग्य नाही.
म्हणून आवर्जून चेहरा केला योग्य नाही.
म्हणून कृष्णाचं बालस्वरूप ते असंच आहे, एवढ्यासाठीच की राक्षसासमोर गेला तरी त्याचा बालस्वरूपच होता आणि त्यांनी महाकाय राक्षसांचा वध केला.
एवढ्या
भगवंताची भक्ती करताना त्या भगवंताचा चेहरा, गुरुदेवांचं अवलोकन एवढ्यासाठीच करायचं असते की आपल्याला त्याच्यातून त्या नुसत्या दर्शनातनं स्वानंद मिळतो.
चेहरा करायचं असते आनंद मिळतो.
म्हणून आपण आपल्या दुरुश आपल्या गुरुबंधूला आपलं चांगलं थोबाड, आपलं चांगलं तोंड, आपला चांगला चेहरा, आपला हास, आपल्या ह्याच्यातनं त्याच्याविषयी क्रोध भावना वाचता येतात ना लागलीच कपाळावरती.
नुसती त्याने आपल्याकडे बघितलं त्या बा गुरु भगिनीकडे आपलं पटत नसेल तर आपल्या याच्यात नालायक मेला हरामखोर <laughs> त्या शिवीगाळ सगळ्या कपाळावरती येतात आणि वाचता येतात. हां, तर तसं होता कामा नये. हां, सर्वजण भगवंताची स्वरूप आहेत, आपलीच आत्मस्वरूप आहेत. आपल्याला खरा आनंद त्यावेळेस होईल त्यांच्यातलं चैतन्य अनुभवता येईल. म्हणून बाह्य चैतन्यातनंच आपण त्यांच्याविषयी प्रीती करावी, सगळ्यांविषयी प्रीती करावी, तर त्या गोष्टी होतात. नंतर आता लागलीच बाबांच्या इथे सं संजय का सुजित काय हां संजय काटे यांची चिरंजीव सुजित सूरज सूरज यांच्या विवाहप्रित्यर्थ नारायणाची पूजा आयोजित केलेली आहे. त्यांनी आग्रहाचं जेव जेवणाचं निमंत्रण दिलेलं आहे. तर ज्यांना शक्य असेल त्यांनी मोठ्या प्रेमाने तिथे जा, नारायणाची पूजा घ्या, प्रसाद घ्या आणि पुढे महाप्रसाद भेटला तर तोही घ्या आणि या. सद्गुरुवे नमः, सद्गुरुवे नमः. धन्य धन्य हो प्रदक्षिणा
गुरुरायाची झाली परासुरवरा विमान उतरा. धन्य
धन्य हो प्रदक्षिणा सद्गुरुरायाची झाली त्वरा सुरवरा विमान उतराया.
पदोपदी अपार झाल्या पुण्याच्या राशी,
पदोपदी अपार
झाल्या पुण्याच्या राशी, सर्व ही तीर्थे घडली आता माम करुण काशी, सर्व ही तीर्थे घडली आम्हा करुण काशी. धन्य धन्य हो प्रदर्शना सद्गुरुरायाची जा परासुरवरा विमान उतरायाची. मृदुंग टाळ घोष भक्त भावाचे गाती, टाळ घोष भक्त भावाचे नाम संकीर्तने ब्रह्मानंदे नाचती, नाम संगे ब्रह्मानंदे नाचती.
मृदुंग गाती,
धन्य धन्य हो प्रदर्शना सद्गुरुरायाची झाली परासुरवरा विमान उतरायाची. कोटी ब्रह्मा हत्यारुणी करुणी दंडवत, कोटी ब्रह्मा हत्यारुणी करुणी दंडवत, लोटांगण घालिता मोक्ष लोळे पायात, लोटांगण घालिता मोक्ष लोळे पायात. धन्य धन्य हो प्रदर्शना सद्गुरुरायाची झाली परासुरवरा विमान उतरायाची.
गुरुभजनाचा महिमा न कळे अगमानिगमाशी.
गुरुभजनाचा महिमा न कळे अगमानिक मासी. अनुभवते जाणते ते रूप दिसे रहिवासी. अनुभवते जाणते ते रूप दिसे रहिवासी.
धन्य
धन्य ओ प्रदर्शना सद्गुरुरायाची सुरवरा विमान उतरायाची.
झाली त्वरा
प्रदक्षिणा करुणी देह भावे वाहिला. प्रदक्षिणा करुणी देह भावे वाहिला. श्रीरंगात्मज
विठ्ठल पुढे उभा राहिला.
श्रीरंगात्मज विठ्ठल पुढे उभा राहिला. धन्य धन्य ओ प्रदर्शना
सद्गुरुरायाची झाली त्वरा
सुरवरा विमान उतरायाची. धन्य धन्य ओ प्रदर्शना सद्गुरुरायाची झाली परासुरवरा विमान उतरायाची. श्री Sadhu Samarth.